निशङ्क होइ रे मना निर्भय होइ रे मना अतर्क्य अवधूत हे स्मरणकामी अशक्य हि शक्य करतिल स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वयं भक्तप्रारब्ध गढविहि माय आज्ञे विना काळ नाने त्याला पर लोकी ना भीतीला उगाची भीतोशी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असा खेळ ज्यांचा नको तू असे बाळ त्यांचा होईजागा श्रद्धे सहित कसा होित्या तू स्वामी भक्त किती बोल त्यानीच हात अकोडग स्वामी देतील साथ। होती नमन नाम तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात तीर्थघेयाटवीरे प्रचिति लसोडि कदा स्वामी जागे घेहाति निशङ्क होई रे मना निर्भय होई रे मना अतर्क अवदूत हे स्मरणकाम शक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे स्वयं भक्त प्रारब्ध ही माय आज्ञे विना काळ त्याला पर लोकी ना भीती तयाला उपाची भीतोषी भय हे पळू दे उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असा खेळ ज्यांचा नको भा असे बाळ त्यांचा होई जागा श्रद्धे सहित असा हुशी द्यावी न तू स्वामी भक्त दादीला बोल त्यानीच हात मगु स्वामी साथ। नमन नाम न मननामध्यानादिर्त स्वामी च या वीरे प्रचिति लसोरि कदा स्वामी जा घेहा